आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केळझर धरण ओव्हरफ्लो, सांडवावरून पाण्याचा विसर्ग सुरू, यंदा लवकरच धरण भरणार असल्याचे दिले होते वृत्त. डांग सौंदाणे केळझर धरणाच्या सांडव्यातून पाणी काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास बाहेर आले आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी केळझर धरण 40 दिवस आधीच भरले आहे. मागील वर्षी 14 ऑगस्ट रोजी धरण भरून सांडवा निघाला होता, अशी माहिती स्वप्नील खैरनार व शाखा अभियंता प्रथमेश शेटे यांनी दिली. मागील वर्षाचा पाणीसाठा या धरणामध्ये 25 ते 27% शिल्लक असल्याने व यावर्षी मे महिन्यापासून पावसाची संततधार असल्याने धरण लवकर भरले आहे. हे धरण भरल्यामुळे केळझर, ततानी, भावनगर, करंजखेड, साकोडे, दगडी साकोडा, वड्याचे पाडे, बुंधाडे, चापापाडा, दहिंदुले, निकवेल, कंधाने, डांग सौंदाणे, मुंजवाड, मोरेनगर, सटाणा शहर, चौगाव, भाक्षी, मुळाने, कौतिकपाडे, वनोली, तरसाडी, औंदाणे, विरगाव, डोंगरेज, वटार, विंचुरे, कितवारी खुर्द, किकवारी बुद्रुक, कपालेश्वर, मोरकुरे, भिलदर, कराळेपाडा, जोरण आदी गावांचा पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. यामुळे या धरणावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे.